नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण दोन ते तीन दिवस टिकणारा, बाहेर प्रवासामध्ये जाणार असाल तर घेऊन जाऊ शकता असा मस्त मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत असा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ तुम्ही तुमच्याजवळ जर लोणचं भाजी काहीही नसेल तरीसुद्धा असाच खाऊ शकता आणि चवीला तर भन्नाट लागतो. तर त्यासाठी इथे मी परात घेतली आहे. आता यामध्ये आपली जी रेग्युलर आमटीची वाटी असते त्या वाटीने दोन वाटी स्वच्छ चाळून गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच वाटीने मोजून यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं. तर या ठिकाणी बेसन पीठ मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मोजून घेतलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळं हा पदार्थ छान खुसखुशीत होतो, पदार्थाला छान बाइंडिंगसुद्धा येतं. त्यासोबतच यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे बारीक रवा घालायचा. रवा या ठिकाणी तुम्ही मोठा बारीक कोणताही वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची जी तिखटाला कमी असते आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला यामध्ये नक्की घाला, अजिबात स्किप करू नका. अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. या ठिकाणी तुम्ही जिऱ्याऐवजी जिरे पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी एक चमचा ओवा घेतला आहे. ओवा तळहातावरती घ्यायचा आणि चोळून म्हणजे क्रश करून यामध्ये घालायचा. त्यामुळे ओव्याचा फ्लेवर पदार्थामध्ये छान उतरतो. अर्धा चमचा यामध्ये हिंग घालायची आणि एक मोठा चमचा इथे मी कसुरी मेथी घेतली आहे तीसुद्धा चुरून म्हणजे क्रश करून यामध्ये घालायची. कसुरी मेथीसुद्धा या पद्धतीने क्रश करून म्हणजे चुरून घातली ना की त्याचा फ्लेवरसुद्धा या पदार्थामध्ये छान उतरतो. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. या यामध्ये आपण जे काही पावडर मसाले घातले आहेत ते पिठामध्ये छान एकजीव झाले पाहिजेत. त्या पद्धतीने हे पीठ आणि हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान घट्टसर असं याचं पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त सैलसर किंवा मध्यम सैलसरसुद्धा मळायचं नाही आहे, छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी घाला आणि पीठ मळून घ्या. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी छान घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. थोडंसं कच्चं तेल वरून घालायचं. मळून घेतलेल्या पिठाच्या गोळ्याला सर्व बाजूनी हे कच्चं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक दहा ते पंधरा मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. म्हणजे आपण यामध्ये जो रवा घातला आहे तो सुद्धा छान फुलेल. तर इथे मी एक दहा ते पंधरा मिनटं पीठ छान असं भिजवून घेतलं आहे. झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता पीठ एकदम मस्त भिजलं आहे. पहिल्यापेक्षा थोडंसं पीठ हे घट्टसर झालं आहे. आता हे पीठ एक अर्धा मिनटं आपण पुन्हा एकसारखं मळून घेऊयात. तर इथे पीठ एक अर्धा मिनटं मी मळून घेतलं आहे. सोबतच मी इथे कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे.
आता या पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊयात. तर त्यासाठी सुरुवातीला कोरडं पीठ हाताला लावायचं, मळून घेतलेल्या पिठातील थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. पेढ्यासारखे पेढ्याच्या आकाराचेच गोळे आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला कोरडं पीठ वापरायचं नसेल आणि पीठ जर हाताला चिटकत असेल तर तुम्ही कोरड्या पिठाऐवजी तेल हाताला लावून सुद्धा गोळे बनवून घेऊ शकता. आणि आता अशाच पद्धतीने मळून घेतलेल्या सर्व पिठाचे मी गोळे बनवून घेणार आहे. सर्व गोळे आपल्याला एकसारख्या आकाराचेच बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मळून घेतलेल्या पिठाचे मी गोळे बनवून घेतले आहेत. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये चौदा गोळे बनवून तयार झाले आहेत. त्यानंतर इथे आता मी पोळपाट घेतला आहे. बनवून घेतलेल्या गोळ्यातील एक गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि पोळपाटावरती ठेवून मध्यम जाडसर अशी याची पुरी लाटून घ्यायची. तर आपण या ठिकाणी प्रवासामध्ये नेण्यासाठी दोन ते तीन दिवस टिकेल अशी मसाला पुरी बनवतोय. तर पुरी जास्त पातळ लाटायची नाही, मध्यम जाडसर लाटून घ्यायची. आणि इथे ही पुरी मी कोरडं पीठ लावून लाटून घेतेय. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल लावून सुद्धा या पुऱ्या लाटून घेऊ शकता. आणि इथे मध्यम जाडसर अशी ही पुरी मी लाटून घेतली आहे. आता याच पद्धतीने जे गोळे आपण बनवून घेतले आहेत त्या सर्व गोळ्यांच्या पुऱ्या मी एकाच वेळी लाटून घेणार आहे. सर्व पुऱ्या एकदम लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर एक एक करून सर्व एकत्रच तळून घ्यायच्या. जर पुऱ्या बनवण्यासाठी तुमच्या जोडीला कोणी असेल तर तुम्ही एक एक पुरी बनवून लगेच तळून घेऊ शकता. जर तुम्ही एकटे असाल तर माझ्या याच पद्धतीने सर्व पुऱ्या एकदाच बनवून घ्या आणि त्यानंतर एक एक करून सर्व पुऱ्या एकत्रच तळून घ्या. तर इथे बनवून घेतलेल्या सर्व गोळ्यांच्या मी पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता जास्त पातळ अशा मी पुऱ्या लाटून घेतल्या नाहीयेत, मध्यम जाडसरच लाटल्या आहेत. आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आणि लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची. पुरी तेलामध्ये सोडली की झाऱ्याने अशा पद्धतीने पुरीच्या वरच्या बाजूला तेल सोडायचं आणि ते तुम्ही पाहू शकता पुरी छान टम्म फुगली आहे. मोठ्या आचेवरतीच एका बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची, पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. सर्व पुऱ्या तळून घेताना गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे. मीडियम किंवा लो फ्लेमवरती पुरी तळून घ्यायची नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता छान दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत ही पुरी मी तळून घेतली आहे. आता ही पुरी आपण एखाद्या किचन पेपरवरती किंवा चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आणि राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा मोठ्या आचेवरती तेलामध्ये सोडून याच पद्धतीने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात.
तर इथे सर्व पुऱ्या मी तळून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता पुऱ्या तळून एक पंधरा ते वीस मिनटं झाले आहेत तरीसुद्धा पुरी आहे अशी टम्म फुगलेली आहे. छान खुसखुशीत आणि मऊसूद अशा या पुऱ्या झाल्या आहेत. दोन ते तीन दिवस आहे अशा छान टिकतात. तुम्हाला एक पुरी मी तोडूनसुद्धा दाखवते. पाहू शकता आतून छान पोकळ आणि वरून मऊसूद आणि खुसखुशीत अशी ही पुरी तयार झाली आहे. पुरी अजिबात तेलकट नाही आहे. आपण यामध्ये हिंग घातली आहे त्यामुळे पचनाला सुद्धा ही पुरी खूप छान आहे. प्रवासामध्ये न्यायची असेल तरी बनवू शकता. भाजी लोणचं काहीही नसेल तरीसुद्धा ही पुरी अशीच खायला जबरदस्त आणि भन्नाट लागते. मुलांना टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. एकदा ही मसाला पुरी नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.